हॅलो, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण निघालो बाईक ट्रिपवर. बोर होत होता, कारण आता उद्यापासून तर शाळा सुरू होतील, सुट्ट्या संपतील, नंतरला तर टाईम भेटणार नाही. लास्टचा मागं जे व्हिडिओ टाकला होता ना मी की 5 गोष्टी मोटो ब्लॉगिंगसाठी कोणत्या महत्त्वाच्या आहेत, तर बऱ्याच जणांना ते म्हणजे आवडलं. खूप मित्रांनी म्हणलं की बाबा आमची पण इच्छा व्हायली आता करायची, पण कसं करावं काय नाही. तर ते मागच्या व्हिडिओतल्या त्या 5 गोष्टी तर फॉलो कराच तुम्ही. पण आता काही जणांचं विचारणं होतं की कोण्या गोष्टीवर करायचा motovlog, म्हणजे आयडिया content कसे शोधायचे. कसं आहे, motovlog म्हणलं तर तुमचं सारखं फिरणं पाहिजे आधी बाईकवर. त्याच्यासाठी तुम्ही काय करा, motovlog ॲड करा, म्हणजे व्लॉग म्हणून करायचं चॅनल सुरू, कारण त्याच्यामध्ये ना तुम्हाला खूप ऑप्शन भेटतील कोण्या कोण्या गोष्टीवरती व्लॉग करायला, म्हणजे चान्स भेटेल जास्त. motovloging म्हणल्यानंतर तुम्हाला एखाद्या ठिकाणी जावं लागेल, पैसे खर्च करून फिरत राहावं लागेल पेट्रोल टाकून, तेवढं सारखं होणार नाही आणि तेवढा टाईम पण पाहिजे तुमच्याकडं. तर त्याच्यासाठी काय करा तुम्ही की ब्लॉगचं चॅनल खोलायचं, त्याच्यामध्ये मग ज्या दिवशी आपण ride वर चाललो, कुठे ठिकाणी ज्या ठिकाणी चाललो त्या ठिकाणाचा ब्लॉग टाकून द्यायचा. आणि आता कसं फाइंड कसं करायचं, म्हणजे विषय कसा निवडायचा, तर बघा साधं सोपं उदाहरण सांगायचं म्हणलं तर आपण ज्या मागच्या 5 गोष्टी सांगलो ना आम्ही, त्या तर ऑलरेडी तुमच्याकडं काही असतील, समजा कॅमेरा आणि हेल्मेट सोडलं तर, कारण बऱ्याच जणांकडं हेल्मेट नसतंय, बाईकसोबत आलेलं असते पण कोणी यूज करत नाही. तर काय करा, हेल्मेट मागवा. हेल्मेट मागवल्यानंतर हेल्मेटचा अनबॉक्सिंगचा व्हिडिओ करायचा एक आल्यानंतर, की बाबा कोणत्या शॉपवरून मागवलात तुम्ही, ऑनलाईन मागवलात का जाऊन घेतलात एखाद्या दुकानावरती, तर तो व्हिडिओ बनवायचा आल्यानंतर. आजोबा सरका. त्याच्यानंतरला समजा मोबाईलवर करायला तुम्ही व्हिडिओ शूट जर मोबाईलवर होत असेल ना, तर मोबाईलवरचा मग कसा येतो व्हिडिओ तो दाखवायचा, माईक आवाज रेकॉर्ड होते की नाही ते बघायचं.
या गोष्टीवर बोलत राहायचं, सांगायचं. त्याच्यानंतरला समजा तुम्ही जे बाईक चालवता, कोणती पण बाईक असो तुमची, त्या बाईकवर बनवायचा व्हिडिओ की कशी आहे गाडी, काय नाही चालवायला सांगायचं. किंवा तुमची बाईक झाली, घरी दुसऱ्या बाईक असतील, मित्रमंडळीच्या असतात बाईक्स आपल्या, है ना, तर त्यांच्या बाईक घ्यायच्या, ते बाईक फिरवायच्या, 2-4 बाईकचे बनवून टाकायचा व्हिडिओ वेगवेगळे, तुमचे 4-5 ब्लॉग त्याच्यामध्ये होऊन जातील. त्याच्यानंतरला प्रत्येक बाईकचं मायलेज टेस्टिंग करा. मायलेज टेस्टिंग करताना अगोदर एक बॉटल आपल्या बॅगमध्ये ठेवायचं घेऊन पेट्रोल, नाहीतर निघालो तर आपण आवडेल टेस्ट करायला, मध्येच पेट्रोल संपून बसलं की ठाय ठाय गोपाला, है की नाही. त्याच्यासाठी आधी एक पेट्रोल घेऊन ठेवायचं आपल्या बॉटलमध्ये आणि मग निघायचं मायलेज टेस्टिंग करायला. असे व्हिडिओ बनवा स्कूटीचे, याचे त्याचे, प्रत्येक गाडीचे, म्हणजे ज्या तुम्हाला बाईक्स ride करता येतात ना त्या बाईकचे घ्या. ऐतिहासिक स्थळं जर असतील तुमच्या ठिकाणी आजूबाजूला जवळपास एक 50 किलोमीटरच्या रेंजमध्ये, तर ते तिकडं जा. एखादे डॅम वगैरे असेल ते दाखवा, किंवा मग एखादं मंदिर तीर्थक्षेत्र जे असतंय ते दाखवा, है ना. लोकांना माहिती सांगा, तुमच्या गावाबद्दल सांगा, तुमचं गाव कशासाठी फेमस आहे काय नाही, लोकांना माहिती देत राहायचं फक्त. आपण विषय कोणताही निवडा तुम्ही, शेवटी काय सूचना गेलं ना, बाजारात जायचं भाजीपाला घ्यायला, आलू ले लो, कांदे ले लो, उदय शेट्टी बनायचं, है की नाही. काय ते डायलॉग, सुबह से एक आलू बिका ना बिका आधा कांदा और हो गया मेरा वांदा. हा? असं कसं काहीतरी बोलत राहायचं कोण्या गोष्टीवर, भेटतात content. म्हणजे काय, घर की खेती आहे, वो तो content शोधायची गरज नाही, content आपोआप भेटतील तुम्हाला. फक्त बाईक घेऊन बाहेर निघायचं. आपण कॉलेजला चाललो, कॉलेजला बनवायचा एका दिवसाचा व्हिडिओ, मित्रांना घेऊन जायचं कुठं पिकनिकला, त्याचा बनवायचा व्हिडिओ. एखाद्या इव्हेंटला चालल्या तुम्ही समजा, आता लग्न सुरू झालेत, बनवून टाका एखादा मेरे यार की शादी है, है की नाही. हिवाळा सुरू झाला की मस्त झाडं बिडं छान वाटतात. आता हे पिवळे फुलं आले तर मस्त वाटायलेत रस्त्यावर. काही का असणार रस्त्याला गेटअप आलाय.
आणि मग जर समजा तुमच्याकडं खरंच वेळ आणि जर पैसे असतील ना, निघा मग लॉंग टूरला. content किती भेटतील, content चं काय मग, तर दाखवा मग काश्मीर, लडाख, कन्याकुमारी, हिमाचल, आहे का नाही. अगोदर सुरुवात करा छोट्या छोट्या गोष्टीपासून. आपली पण सुरुवातच आहे. तर म्हणतील की तू का बनवणार चाललास रे बाई, आम्हाला सांगायलाच तेवढे मोठे व्हिडिओ बनव म्हणून. तर सध्याला कसं आहे, माझी पण सुरुवातच आहे, पण काही मित्रांनी विचारलं होतं त्याच्यामुळं सांगायलो. कारण मागे प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो ना, माझं काम काय आहे की जे मला अनुभव यायलेत, ज्या अडचणी यायल्यात त्या तुम्हाला येऊ नयेत, ते तुम्हाला अगोदरच सांगितलेलं बरं. कारण जर समजा कोणाला फायदा होत असेल तर चांगली गोष्ट आहे ना. त्याच्यामुळं लॉंग टूरचे बनवायचे, आपण पण जाणार आहोत लवकरच. तर गेलं तरी कुठं जावं कमेंटमध्ये कळवा मला. समजा मला जर एक 2 दिवसाचा लॉंग टूर मारायचा असेल, लडाख वगैरे तर सध्याला शक्य नाही, पण आसपासचं सांगा, बघू करू काहीतरी लावू जोड. शेती मस्त आहे इकडे यार, पाणी भरपूर असल्यामुळं हळदी लावली, पूर्ण भिजवणीच आहे इकडं. जमीन बी चांगली आहे, मस्त काळी. डायव्हर्शन दिसायलंय, बघू आहे का इकडून. बंद असेल तर मग वापस फिरून यावं लागते. डोंगराला आग लागली, पळा पळा पळा. कशाचा धूर कारखाना आहे, काय धूर निघाला यार भारी. गुळ बनवाले, गुळाचा कारखाना, धूर, पोल्युशन. आपल्याला एक कारखाना भेटला ना, त्याच्यावरती बोलायचं, सांगायचं काहीतरी काहीतरी, म्हणजे जे माहिती आहे ते, उगाच काय बी हाणायचं नाही, कारण लोक तेवढी पण वेडे नाहीत. जे तुम्हाला माहीत असेल त्याच्या बाबतीत सांगा, मला तेवढं माहीत नाही म्हणून मी सांगणार चाललो. आहे की नाही? आपलं कसं क्लिअर असते, ज्याच्यावर माहीत आहे त्याच्यावर बोलायचं, माहीत नाही त्याच्यावर उगाच काही सांगायचं नाही लोकांना. मैंने खुद को दे दिया है तुझको, तेरे कांटे कटे आ गए करवटे, दिल मेरा तू मेरा.
आ तुझ में बसा दिया, दिल दिल को सुनाए बतिया. आपल्या लिरिक्सचे वांदे आहेत, आपल्या लिरिक्सचा प्रॉब्लेम आहे पहिल्यापासूनच. आपल्याला काय मागं पुढं होतंय, नसलेले बी शब्द आपण टाकून देतो. तुम्ही सांगा कसं आहे गाणं ते कमेंटमध्ये, हे जे आता म्हणलंय ते, आणि कोणत्या मूवीमधलं आहे ते पण सांगा. जो जीतेगा उसको मेरी तरफ से एक bikeride. कोण आहे तो लकी माणूस बघू आपण, जो माझ्यासोबत माझ्या बाईकवर फिरेल व्लॉगिंग करत. तर मग चला मित्रांनो, ideas content च्या कशा वाटल्या कळवा, लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. तर आपला हा व्हिडिओ ह्या गोष्टीवरचा इथंच थांबवू आपण. चलो मिलते हैं अगले एपिसोड में. बाय.